नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नाही, वास्तविकपणे गेल्या पाच चार वर्षापूर्वी आपण एक आघाडी करून या निवडणुकीमध्ये गोकुळमध्ये आम्ही भाग घेतला होता आणि पहिली दोन वर्षे आपण विश्वास आबाजी पाटील जे सगळ्यात सिनियर संचालक आहेत त्यांना दिलं. दोन वर्षे अरुणा डोंगरे आम्ही शब्द दिला होता, तो पूर्ण झाला. सर्व नेते मंडळींनी त्यांना बोलावून सांगितलं, ते खुशीने राजीनामा देतो म्हणून सांगितलं आणि काल त्यांनी राजीनामा द्यायला नकार दिला. वास्तविक गेल्या चार वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती ती परिस्थिती वेगळी होती. त्यामध्ये एका सत्तारूढ आघाडीच्या उलट काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना त्यावेळी एकत्र होती, शिवसेना असेल, सगळ्यांनी एकत्रित लढा दिला होता.
रेकॉर्डिंग चालू आहे ना?
आणि आमच्या विरोधी जे सत्तारूढ पॅनलचे प्रमुख होते त्यामध्ये काँग्रेसचे के एन पाटील साहेब होते, सत्यजित शिवसेनेचे माजी आमदार सत्यजित पाटील वगैरे पाच सहा लोक होते. त्यामुळे एक आघाडी विरुद्ध एक आघाडी अशी निवडणूक झालेली होती. वास्तविक ज्या पद्धतीनं ही खुर्चीची हाव डोंगळेची सुट्टी नसल्यामुळे त्यांनी विनाकारण यामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी भूमिका कायम अशी राहिलेली आहे की बाबा सहकारामध्ये राजकारण नको. आज गोकुळ हे देशात एक नंबर झालं याचं कारण त्यामध्ये आपण राजकारण आणलं नाही. दोन रुपये लिटर दुधाला आम्ही दरवाढ देऊ म्हशीची आणि गाईची असं आश्वासन देऊन बारा रुपये आपण दिलं. यावर्षी तर प्रचंड नफा या संस्थेला झाला. त्याचं कारण म्हणजे आमच्यात असलेली एकी, उत्पादक दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलेला प्रतिसाद. जिल्हा मध्यवर्ती बँक पश्चिम महाराष्ट्राच्या दोन तीन बँका सोडल्या की त्यामध्ये सुद्धा आपली बँक आज एक नंबरला सगळ्यामध्ये आहे. याचंही कारण आता आता आमच्या बँकेमध्ये अमल महाडिक बी संचालक आहेत आणि बंटी पाटील आहेत, दोघंही एका कमिटीत आहेत. सगळ्यांना एकत्र घेऊन विनय कोरे आहेत, सर्व पक्षाचे लोक, तिथं आंबेडकर आहेत, सगळे आहेत. आता बाजार समिती ही सुद्धा आपली बाजार समितीचं उत्पन्न हे kolhapurचं एम म्हणजे जी महाराष्ट्र पणन मंडळापेक्षा मग जवळजवळ तेवढं आहे. ह्या कारण काय की बाबा हे एकत्रपणानं चांगल्या पद्धतीने आम्ही चालवलंय.